बिझम गालिब शोलापूरच्या वतीने आंतरशालेय नाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सोलापूरच्या सर्व शाळांनी सहभाग घेतला होता. मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी Urdu high school and junior college Solapur यांचाही सहभाग होता. शाळेने चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उर्दू एकांकी नाटक तमाशा सादर केला. या स्पर्धेत मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी Urdu high school and junior college Solapur यांना एकूण पाच पारितोषिके देण्यात आली. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री परवीन शेख, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मुस्तजब अली पैगंबर शेख, best set design Sarfaraz Balul Khan sir, Khwaja Jetpul sir, Abubakar Dandoti sir आणि माजिद पटेल सर. आणि यावेळी आमोजगर ऑब्जेक्टिव्ह टेस्ट घेण्यात आला. त्यामध्ये ज्युनियर कॉलेज बारावीची मुले कुरेशी मुस्कान गोस या बारावीत शिकणाऱ्या मुलीने ज्युनियर कॉलेज गटात तिसरा क्रमांक पटकावला. अशा रीतीने एकूण पाच पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. शाळा व ज्युनियर कॉलेज प्राचार्य व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले आणि नंबर वनचा क्रमांक पटकावले. तमाशा या नाटकाला पहिला क्रमांक मिळाल्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये होणारे बाल मराठी नाट्य संमेलनामध्ये थेट प्रवेश मिळाला आहे. हे मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी Urdu high school and junior college Solapur म्हणून मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी Urdu high school and junior college सोलापूरला गौरवण्यात आलंय.